नमस्कार. वडगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना खाना आहे. भाजपच्या उमेदवार ॲडव्होकेट मृणाल म्हाळसकर या आणि नगरपदाकरता देखील आपले उमेदवार उभे आहेत. ॲडव्होकेट मृणाल एक सुशिक्षित आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू शकतील अशा प्रकारचे आपले उमेदवार आहेत आणि बाळाभाऊ असतील, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की उद्याच्या निवडणुकीत कमळाचं बटन दाबून त्यांना विजयी करा. आम्ही महाराष्ट्राचं सरकार पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभं करू आणि आपल्या नगरपंचायतीच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्याकरता आणि तिथल्या सगळ्या सुखसोयी तयार करण्याकरता जी काही निधीची आवश्यकता असेल तो सर्व निधी मी स्वतः त्यांना उपलब्ध करून देईल, अशा प्रकारचा मी आपल्याला आश्वासित करतो. आणि आपल्याला शेवटी एवढीच विनंती करतो, उद्याच्या दिवसभर तुम्ही कमळाची चिंता करा आणि पुढचे पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू आणि निश्चितपणे वडगावचा पूर्ण विकास या ठिकाणी करू, हा विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.